भाजपा जावली पश्चिम मंडल मार्फत हर घर तिरंगा कार्यक्रमाअंतर्गत मेढा शासकीय विश्रामगृह येथील हुतात्मा स्मारक परिसरात स्वच्छता अभियान घेण्यात आले. यावेळी स्मारकाभोवतीचे गवत, पालापाचोळा, प्लास्टिक पिशव्या गोळा करण्यात आल्या. तसेच जावली तालुक्यातील 7 हुतात्म्यांना मंडलातर्फे अभिवादन करून श्रद्धांजली वाहण्यात आली. सदरच्या अभियान मोहिमेत भारतीय जनता पक्षाचे तालुका पदाधिकारी, ज्येष्ठ नेते उपस्थित राहिले होते. सातारा जिल्हा उपाध्यक्ष श्री विठ्ठलजी देशपांडे, पूर्व मंडलाध्यक्ष श्रीहरी गोळे, मेढा नगरपंचायत नगरसेवक श्री विकासजी देशपांडे, मंडल उपाध्यक्ष श्री धनंजय खटावकर, श्री किरण भोसले, श्री गणपत हेबे सरचिटणीस श्री अंकुश बेलुशे, श्री विजय पवार चिटणीस श्री प्रवीण गाडवे, साहेबराव पवार कोषाध्यक्ष डॉक्टर रामदासजी वांगडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्री हनुमंतजी शिंगटे, मेढा शहराध्यक्ष श्री संजय राव सपकाळ, ज्येष्ठ नेते श्री दत्तात्रय वारागडे, श्री संतोष दादा वारागडे, कुसुंबी गावचे उपसरपंच श्री निवृत्ती मोरे, काळेश्वरी देवस्थान ट्रस्टचे विश्वास श्री बाजीराव चिकणे, मालचौंडी सेवा सोसायटीचे चेअरमन श्री सोपान दुंदळे, श्री पवार, पत्रकार श्री जितीन वेंदे, श्री बाबूराव चिकणे, श्री राज नलवडे, भाजपा महिला पदाधिकारी सौ वैशालीताई सावंत, सौ सविताताई गोरे व इतर पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी भाजपा जावली मंडल पूर्व मंडलाध्यक्ष श्रीहरी गोळे यांची Maharashtra जनजागर प्रतिष्ठान राज्य सचिवपदी नियुक्ती झाल्याबद्दल मंडलातर्फे सत्कार करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. VENNAMAI NEWS, Medha Javali.
Circuit house या ठिकाणी हुतात्मा स्मारक आहे. या परिसरातील सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, मंडलाध्यक्ष आणि भाजपचे सर्वच नवनिर्वाचित पदाधिकारी यांनी या ठिकाणी स्वच्छता मोहीम आपल्या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या सूचनेनुसार आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या सूचनेनुसार आज संपूर्ण राज्यभर 13 ते 15 ऑगस्टच्या दरम्यान तिरंगा रॅली आणि स्वच्छता मोहिमेचे आयोजन केलेले आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज मेढा नगरीमध्ये हा आपण सर्किट हाऊसचा परिसर, हुतात्मा स्मारकाचा परिसर या ठिकाणी सर्व भाजपच्या कार्यकर्त्यांनी मिळून स्वच्छ केलेला आहे. या कार्यक्रमाच्या दरम्यान आपल्या मंडळाचे पूर्व मंडलाध्यक्ष सन्माननीय श्री हरी गोळे साहेब यांचा जनजागर प्रतिष्ठान जी राज्यभर या ठिकाणी पुनर्वसनाचे प्रश्न असतील, धरणग्रस्तांचे प्रश्न असतील, हे आपण आवाज उठवण्याचं काम जे जनजागरण प्रतिष्ठान करत असतं, त्या प्रतिष्ठानच्या सदस्यपदी Maharashtra राज्याच्या सदस्यपदी आपल्या सचिवपदी श्री हरी गोळे साहेब यांची निवड करण्यात आली आणि त्यांना या ठिकाणी आपण सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मिळून त्यांचा या ठिकाणी आपण सत्कार केला. त्यांना इथून पुढचं कार्य भावी त्यांचं जे इथून पुढचं कार्य ते सर्व अन्याय ज्यांच्यावर होतो, पुनर्वसनचा असेल किंवा धरणग्रस्तांचा असेल, अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याचं काम गोळे साहेबांच्या वतीनं आपल्या जावली तालुक्यातल्या सर्व धरणग्रस्तांना पुनर्वसांना न्याय मिळवण्याचं काम गोळे साहेबांच्या दृष्टीनं व्हावं आणि त्यांना त्या दृष्टीनं आपला काळभैरवनाथ या ठिकाणी तेवढं बळ देवो अशी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
आज सालाबादप्रमाणे भारतीय जनता पार्टीचं हर घर तिरंगा जी मोहीम आहे आणि तिरंगा रॅली स्वच्छता मोहीम जी राबवली जाते ती याही वर्षी भारतीय जनता पार्टीच्या सर्वच नवनिर्वाचित पदाधिकारी, जुने पदाधिकारी आणि भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेवर चालणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी या मेढा नगरीमध्ये हुतात्मा स्मारकाचा परिसर स्वच्छ केला आणि पक्षाची शिस्त पाळली. त्याबद्दल सर्वप्रथम नवीन मंडलाध्यक्ष आणि सर्व टीम सर्वांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. आणि त्याचप्रमाणे तालुक्यातल्या सर्व ज्येष्ठ आणि नवनिर्वाचित सर्वांनी जनजागरण प्रतिष्ठानचा Maharashtra राज्याचा सचिव म्हणून माझी नियुक्ती झाली, त्याबद्दल माझा सन्मान केला, त्याबद्दल मी व्यक्तिशः सर्व परिवाराचा ऋणी आहे. सन्माननीय आमचे नेते माधवजी भंडारी साहेब यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या अध्यक्षतेखाली जनजागरण प्रतिष्ठान Maharashtra हे गेल्या 12 ते 15 वर्षापासून धरणग्रस्त प्रकल्पग्रस्तांचं विविध प्रश्नांची सोडवणूक करण्याचं काम शासन स्तरावर करतं. संघर्ष नको संवाद हवा या भावनेतून सर्व प्रकल्पग्रस्तांचं काम केलं जातं. येणाऱ्या काळात आपल्या तालुक्यातील कऱ्हेर धरण असेल, कोयना धरण असेल किंवा मोहातीगरचा प्रकल्प असेल तर इथल्या इथल्या प्रत्येक प्रकल्पाच्या स्थानिक प्रकल्पग्रस्तांना घेऊन स्थानिक कमिट्या केल्या जातील आणि त्या जनजागरला जॉईन केल्या जातील आणि त्या माध्यमातून इथले स्थानिक भूमिपुत्र असतील ज्यांचा अद्याप पुनर्वसन झाले नसेल किंवा कुणाला प्रकल्पग्रस्तांना दाखले मिळाले नसतील, काही प्रकल्पग्रस्तांना पुनर्वसन मिळून तिथल्या अडचणी असतील, त्या माननीय माधव भंडारी साहेबांच्या आणि सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली सोडवल्या जातील असं या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो. पुन्हा एकदा माझा सन्मान केल्याबद्दल मी व्यक्तिशः आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
हर घर तिरंगा हे जे आपल्याला इव्हेंट करायचा होता त्याच्या अनुषंगानं आपल्या जावळी पश्चिम या मंडळामध्ये आपण काल आवाहन केलं होतं की सर्व पदाधिकाऱ्यांनी आपल्या मेढा येथील जे हुतात्मा जे स्मारक आहे त्या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी आपलं स्वच्छता करायची होती आणि हुतात्म्यांना श्रद्धांजली व्हायची होती. त्या एका संदेशावरती आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. त्याच्यामध्ये आपले जिल्ह्याचे उपजिल्हाध्यक्ष विठ्ठलजी देशपांडे, मेढा नगरीचे नगरसेवक विकासराव देशपांडे, त्याच्यानंतर पूर्व मंडलाध्यक्ष ज्याची आता नुकतीच सचिवपदी नेमणूक झाली ते आपले श्रीहरी गोळे साहेब, तसेच मंडळातले बाकीचे पदाधिकारी, मंडल उपाध्यक्ष आपले खटावकर साहेब आहेत, ते आता आले, ते पलीकडच्या भागातले किरण भोसले आहेत, त्याच्यानंतर आपले अंकुशजी बेरोशे आहेत, ज्येष्ठ सगळे मार्गदर्शक आहेत, भाऊ आहेत, त्याच्यानंतर आपले माजी सभापती आपले संतोषदादा वारागडे, त्याच्यानंतर शहराध्यक्ष संजयजी सपकाळ, या पवार साहेब आलेले आहेत आपले जे मंडळ सरचिटणीस आहेत.
पाचच आहे का?
त्याच्यानंतर आपले कोषाध्यक्ष डॉक्टर वांगडे आहेत, वैशालीताई आपल्या आहेत महिला पदाधिकारी आघाडी मोर्चाच्या.
मला तुम्हाला 5च मिनिटात फोन करतो, मला माहिती द्या, म्हणजे लाभार्थी मी फोन करतो.
त्याच्यानंतर आपले साहेबराव पवार आहेत, सगळेच म्हणजे आमचे चिटणीस साहेब प्रवीण गाडवे साहेब आहेत आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक जे सतत मार्गदर्शन आपल्याला असते ते हनुमंतजी शिंपे. सगळेच नाव घ्यायचं म्हटले सगळेच आहेत. आमचे नाना आहेत, आमचे उपसरपंच आहेत, सगळेच मंडळी इकडे आमचे चेअरमन साहेब आहेत गुंदचे, सगळेच मंडलोपाध्यक्ष आपले गणपत ढेबे यांचे पण आपल्याला नवीन आपण मंडलाध्यक्ष म्हणून उपमंडलाध्यक्ष म्हणून त्यांची नेमणूक झालेली आहे. किरणदादा पलीकडचे आपले बांबेल भागातून काम करतात. हे सगळेच मंडळी आपण एका कालच्या संदेशावर एकत्र आलात. खास करून पत्रकार आपले जितेंद्रजी बेंदे हेही तिथं आपल्याला सतत ते आपल्या पक्षाचे जे कामकाज असतं किंवा आपण जे इव्हेंट करत असतो आणि आपल्याला आदेश जे आपल्याला आपल्या राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या माध्यमातून आपल्याला आदेश येत असतात. जिल्हाध्यक्ष आपले अतुलबाबा भोसले हेही आपल्याला नेहमी मार्गदर्शन करत असतात. या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आपला हा भाग आपला पश्चिम मंडळ आपलं काम करत असतं. आपल्या आदेशानुसार त्यांच्या आदेशानुसार आपण आज या ठिकाणी स्वच्छता मोहीम घेतली, श्रद्धांजली वाहिली आणि आपल्याला बरेच आपल्या मंडळामध्ये जे जे पदाधिकारी आपले आहेत सगळ्यांनी ॲक्टिव्ह होऊया, चांगलं काम करून दाखवूया. आपलं मंडळ कुठं कमी पडलं नाही पाहिजे. कसं असतं, आपण जेव्हा सोशल मीडियावर काम करून दाखवू त्याच वेळी आपली दखल घेतली जाते. आता गोळे साहेबांनी त्यांच्या कार्य जे कामकाज त्यांचं केलेलं आहे अतिशय छान, त्यांच्या आदेश म्हणजे आदर्शावरच आपण काम करत आहोत. त्यांचं मार्गदर्शन नेहमी आपल्याला असतंच. इतर काम करणारी पण मंडळी आपले जे आता देशपांडे साहेब असतील, सगळी मंडळी आधी आघाडीवर काम करत असतात. एका एका मेसेजवरती, एका एका फोनवरती ते या भागात नियोजन करत असतात. आपण मला मंडलाध्यक्ष म्हणून आपण या ठिकाणी हे करत असतात, म्हणजे सहकार्य करत असतात, त्याबद्दल सर्वांचं मी आभार मानत आहे. त्या ठिकाणी सगळेजण आपण आलात आणि आपला कार्यक्रम चांगल्या यशस्वी पद्धतीने पार पाडला त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि आपला छोटेखानी हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.